नमस्कार, ZEE NEWS चोवीस तासमध्ये स्वागत आहे. पाहूया ब्रेकिंग न्यूज. ट्रकची दुचाकीला जोराची धडक, महिला जागीच ठार, दुचाकी चालक किरकोळ जखमी. अधिक माहिती अशी की भोकरदन तालुक्यातील ताडकळस येथील विशाल पवार व त्याची पत्नी वैष्णवी यांचा दोन दिवसापूर्वी विवाह झाला असल्यामुळे राजूर येथील गणपती दर्शनासाठी राजूर येथे आले होते. सोबत लक्ष्मीबाई रणजित गोफणे यासुद्धा होत्या. दर्शन करून राजूरहून भोकरदनकडे दुचाकी क्रमांक एम एच एकवीस बी एन पासष्ट चाळीस या दुचाकीवर विशाल पवार, त्याची पत्नी वैष्णवी व सोबत लक्ष्मीबाई रणजित गोफणे हे जाण्यासाठी निघाले असता महेश हॉटेल परिसरात ठोंबरी पाटीजवळ भोकरदनहून जालन्याकडे येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच एक्केचाळीस टी चौतीस पंचेचाळीसने दुचाकीला जोराची धडक दिली. यामध्ये लक्ष्मीबाई रणजित गोफणे, राहणार शिंदेवनाळी, तालुका भोकरदन यांचा जागेवरच मृत्यू झाला. दुचाकी चालक किरकोळ जखमी झाला आहे. सदरील घटनेची माहिती राजूर पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना राजूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तेथील डॉक्टरांनी लक्ष्मीबाई रणजित गोफणे यांना तपासून मृत घोषित केले. पुढील तपास राजूर पोलीस करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, जालना.